नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. जयश्री अनंत डोंबे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज दिनांक 22 सप्टेंबर, वार सोमवार, पहिली माळ. आजचा रंग पांढरा. याच अनुषंगाने माझी नवरात्र आणि पांढरा रंग याची 8 ओळी रचना मी या ठिकाणी सादर करते. पांढऱ्या रंगांची निर्मळ छटा देवी शैलपुत्रीचे तेज फुलवतात. पांढरा रंग शांतीचा संदेश देतो आणि नवरात्रात भक्तीचा दीप उजळून टाकतो. शुभ्र वस्त्रांनी सजलेले रूप, शांत पावन निर्मळ स्वरूप. शांततेचा शुद्धतेचा हा संदेश शैलपुत्री देते भक्तांना विशेष. शांततेचा शुद्धतेचा हा संदेश शैलपुत्री देते भक्तांना विशेष. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.